लोकसभा निवडणूक जाहीर झाली तेव्हापासून माढ्यातून कोण याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. त्यानंतर भाजपची दुसरी यादी जाहीर झाली आणि त्यामध्ये ठरल्याप्रमाणे विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनाच भाजपने उमेदवारी बहाल केली. खासदार निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर होताच फलटणचे रामराजे निंबाळकर आणि अकलूजचे मोहिते पाटील यांनी उघडपणे खासदार निंबाळकर विरोधात बंडखोरी करत असल्याचे जाहीर केले. त्याचबरोबर सध्या धैर्यशील मोहिते पाटील आणि संपूर्ण परिवारातील सदस्य हे संपूर्ण माढा मतदारसंघातून जनभावना जाणून घेत इनडायरेक्ट प्रचाराला सुरुवात केली. त्यामुळे माढा लोकसभेसाठी भाजपचे खासदार निंबाळकर आणि मोहिते पाटील यांच्यात लढत होईल असे दिसू लागले होते आणि मीडियात देखील अशीच चर्चा सुरू होती. त्याचबरोबर भाजपचे गिरीश महाजन देखील अकलूजच्या शिवरत्नवर आले तरी अकलूजकरांचा निर्णय फायनल असाच दिसत होता. मात्र मागील काही दिवसामध्ये भाजपचे चाणक्य असणारे देवेंद्र फडणवीस यांनी अनेक वेळा ठणकावून सांगितले की मोहिते पाटील शांत होतील, मात्र लोकांना खरं वाटलं नव्हतं. मात्र आज दस्तूरखुद्द आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे मुंबईच्या मेघदूत बंगल्यावर देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत माढा या बंडखोरीसाठी चर्चा करण्यास आल्याचे दिसत होते. त्यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यात बंद दाराआड काय चर्चा झाली हे अजून तरी बाहेर आले नसले तरी नक्कीच मोहिते पाटलांची चर्चा ही कपातलं वादळ शांत करण्यासाठी फायनल झालं आहे का अशी देखील आता चर्चा सुरू झाली.